सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. आज मित्रांनो आम्ही आलो आहोत कोंढाणे लेणी, कर्जत येथील कोंढाणे लेणी आहेत त्या बघायला आलो आहेत. आणि मला लेणी पाहायला खूप मजा येते, आनंद येतो. आणि तुम्ही माझ्या पाठी पाहतात हे उल्हास नदीचं खोरं आहे. तर उल्हास नदीच्या खोऱ्याचं वैशिष्ट्य असं आहे की काही लेणी अभ्यासक ते असं म्हणतात की इथं पूर्वी काळीमध्ये इसवी सन पूर्व इथं व्यापार होत असेल, ह्या नदीमधून मोठमोठे व्यापार होत असेल, असे त्यांच्या लेणीचा अभ्यासक आहे त्यांचं म्हणणं आहे. आणि आता इथून आम्हाला हे कमीत कमी 40 ते 50 मिनिटाचं अंतर आहे लेणीवर जायचं. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघाल ही अपेक्षा करतो. जय भीम, नमो बुद्धाय. फायनली आम्ही कोंढाणे लेणी पण पोहोचलो आहे. कोंढाणे लेणीचं नाव असं पडलेलं आहे की ते खाली पायथ्याशी कोंढाणे गाव आहे, त्या नावावर कोंढाणे लेणीचं नाव पडलेलं आहे. पण तसेच या कोंढाणे गावापासून इथं वरती लेणीमध्ये यायचं म्हटलं तर आम्हाला कमीत कमी चालत यायला 1 तास लागला. कृपया मी माझ्या बांधवांना, माझ्या सर्वांना, भारतवासियांना सांगेन की या कोंढाणे लेणीमध्ये यायचं असेल तर पावसाळ्यात तुमच्या कुटुंबासोबत येऊ नका. तर कुटुंबासोबत आला ते रिस्की आहे, पाऊस जास्त पडल्याने वॉटरफॉल भरपूर वेगाने वाहत असतात. आणि इथं तुम्ही बघता ह्या कोंढाणे लेणीमध्ये टोटल अंदाजे माझ्या मते 16 लेणी अशा आहेत, पण बहुतेक लेणी त्या म्हणजे वातावरणाचे अतिक्रमण होऊन ते तुटलेले आहेत. आणि इथे एक स्तूप आहे, तो स्तूप पण मोडकळीस आलेला आहे, कारण इकडे वातावरण तसं आहे, हवा जास्त, पाऊस जास्त, पावसामुळे पण या पूर्ण मूर्त्यांचे व्यय होत असतं. आणि प्रत्येक ज्या स्तूप बांधलेले आहेत ते स्तूपचं वैशिष्ट्य म्हणजे काही आता इकडचे अभ्यासक बोलतात की हे लेणी म्हणजे हीनयान ह्या काळामध्ये बांधलेलं आहे. आता हीनयान म्हणजे कोण, तर भगवान बुद्धांच्या निर्वाण नंतरला दोन भाग पडले होते, विचाराचे भाग, एक महायान आणि हीनयान. तर महायान हीन म्हणजे काय, पाली भाषा शब्द आहे. महायान म्हणजे काय की मोठा गट, भगवान बुद्धांच्या विचारांना अनुसरण करत मोठा गट. दुसरा हीनयान म्हणजे लहान गट, लहान गट भगवान बुद्धांच्या विचारानुसार दोन गट, त्या लोकांना त्या पाली भाषेमध्ये हीनयान आणि महायान असे गट नाव पडले होते. त्या लेणी ह्या बांधलेल्या आहेत, त्या असं म्हणणं आहे की हीनयान ह्या काळामध्ये बांधलेल्या आहेत असं काही अभ्यासकांचं म्हणणं आहे. तर जे स्तूप आहेत हे स्तूप म्हणजे काय, त्या काळामध्ये भगवान बुद्धांच्या निर्वाण नंतरला त्यांच्या अस्थी होत्या, अस्थीवरती स्तूप बांधलेले आहेत. आणि इकडे आणि प्रत्येक ज्या लेणी बांधलेल्या आहेत त्या लेणींना पूर्ण आश्रय राजाश्रय भेटलेला आहे. राज्य काळामध्ये लेणी बांधल्या आणि एक एक लेणी बांधायला कमीत कमी 30-30 40-40 वर्षे जात असतील, कारण एवढं तुम्ही बांधकाम, मजबूत बांधकाम आणि एवढ्या खडकामध्ये कोरीवकाम करणं म्हणजे खायची गोष्ट नाही आहे. आता आपल्याकडे मशिनरी निघाल्या आहेत तरी पण एवढं काम आपण करू शकत नाही. आणि लाखो वर्ष इसवी सन पूर्व हजारो वर्षापूर्वी केलेलं आहे, म्हणजे एवढं महत्त्वाची गोष्ट आहे. तसेच इथे तुम्हाला सांगतो, हा जो स्तूप दिसतोय तर स्तूपच्या आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण मोडकळी झालेलं आहे. थोडं आपल्याला पण जाताना आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, हा जो तुम्हाला हा खडक दिसतोय, हा खडक म्हणजे हा बेसॉल्ट खडक आहे. हा बेसॉल्ट खडकाचं वैशिष्ट्य असं आहे की हा लाखो वर्षभर ह्याची झीज कमी होते. आणि आपण आता पुरातन भाग बघितला असेल, म्हणजे जुने किल्ले, असे शिवाजी महाराज काळातील ब्रिज वगैरे बघितलं असेल, त्याचं कारण काय माहिती आहे? हा जो दख्खा हा बेसॉल्ट खडक आहे, हा ॲक्च्युली पृथ्वीच्या भागातून वरती आलेला आहे, ज्वालामुखी भाग म्हणून. कडक, अतिशय कडक भाग आहे आणि याची झीज कमी होते, वातावरणाची झीज कमी होते. आणि याच्यावर जर रंगरोटी केली तर हजारो वर्षे रंगरोटी टिकून राहते. आपण जर बघत असाल की किल्ले, लेणी वगैरे जेवढे बनलेले आहेत, हा फक्त बेसॉल्ट खडकावरती बनलेला आहे. बेसॉल्ट खडकाचं वैशिष्ट्य तेच आहे की तो टिकून राहतो, हजारो वर्ष तो टिकून राहतो, लाखो वर्ष टिकून राहतो. ह्याच्यावरती वातावरणाचा प्रभाव कमी होतो. म्हणून जेवढ्या महाराष्ट्रामध्ये, आशिया खंडामध्ये जेवढ्या लेणी आहेत, हा बेसॉल्ट खडकावरतीच आहेत. याचे वैशिष्ट्य आहे. आता हे तुम्ही आकार बघताय, हा पिंपळाच्या पानासारखा आकार दिसतोय. याचा प्रवेशद्वार आहे आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे याचा रंग बघा, हजारो वर्षापूर्वीचा रंग अजूनही तसाच आहे. कारण बेसॉल्ट खडकावरती रंगरोटी केलेला भाग असतो तो हजारो वर्षापूर्वी टिकून राहतो असं आहे. आणि इथे पावसाचं पाणी आहे, भरपूर प्रमाणात पडत असतं तिथे का पाणी येतं. आणि हा वॉटरफॉल आहे का काही पर्यटक पावसाळ्यात येतात, पण माझी विनंती आहे की जर त्याला लेणी बघायचं असेल त्याने हिवाळ्यात यावं, थंडीच्या महिन्यात यावं किंवा मग उन्हाळ्यात यावं, परंतु पावसाळ्यात कधी येऊ नका, कुटुंबासोबत तरी येऊ नका, ही माझी विनंती आहे. आणि आपल्याला सर्वांची गरज आहे की या लेणी जर जपायचं असेल तर पूर्ण भारतवासी सर्वांची विनंती आहे की सर्वांना विनंती करतो की या लेणी संवर्धन आपल्या हाती आहे. आपण लेणी संवर्धन केलं पाहिजे. हे आपल्यासाठी आणि पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी हा इतिहास आहे. आता तुम्ही हे पाहत आहेत, ह्या वरती बघा चार लेण्या, चार लेण्याच्या वरती एक मूर्ती इकडे दिसते, दोन मूर्ती आहेत, दोन मूर्ती आणि लास्टला तीन आहेत. तर पहिली मूर्ती दिसते त्याच्यावरती फेटा दिसतोय, तर फेट्यावरती बाजूला त्याच्या हातामध्ये शस्त्र आहे, म्हणजे याचा अर्थ तो योद्धा आहे. आणि दुसऱ्या चौकोनामध्ये दिसते दोन आहेत, एक योद्धा आहे आणि ती बाई आहे, म्हणजे त्याची पत्नी असेल. म्हणजे स्वागत करण्यासाठी सुखी आनंदाने आपला योद्धा घरी आलेला आहे. आणि योद्ध्याचं स्वागत करण्यासाठी परत तिसरी चौकोनामध्ये दोन मूर्ती आहेत. आणि तिसरी आहे ते आता योद्धा तो परत चालला युद्धाला आणि त्याचा आता स्वागत करण्यासाठी परत त्या बायका त्या स्वागत करण्यासाठी उभ्या आहेत, याचे हे दाखवलेलं आहे.
आता आपल्याला कोंढाणे लेणीचे शिपाई हे अंकुश वरे त्यांच्या भेट झालेली आहे. त्यांच्याबद्दल आपण या लेणीबद्दल तर तुम्हाला मी सांगितलंच आहे, पण तसे तुम्हाला इथे माहिती देतो की या पावसाळ्यामध्ये वातावरण कसं असतं, तर याच्यामध्ये आपण अंकुश वरे या कोंढाणे लेणीचे शिपाई आहेत, ते देखरेख करतात, यांच्याबरोबर दोन शब्द आपण जाणून घेऊया. वरे साहेब, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे.
नमस्कार.
तर मला सांगा, आता इथं वरून थंडीचा पावसाळा संपलेला आहे आणि पाऊस पाणी पडते, तर पावसाळ्यामध्ये इथं वातावरण कसं असतं?
बघा, मी आता पर्यटकांना हे सांगू इच्छितो की पावसाळ्यामध्ये तसं म्हटलं तर खूप रिस्की आहे इथे येणं. आम्ही जास्त पाऊस असेल, मध्ये मध्ये मोठे मोठे वॉटरफॉल आहेत, ते एवढे वाहतात की तिथून क्रॉस होत नाही. आता खेडेगावातले लोक काय ते क्रॉस करून येतात, त्यांना माहिती पडतं कुठल्या बाजूने कसं जायचं ते. बाहेरच्या लोकांना माहिती नसतं, म्हणजे जास्त ओढा फास्ट असल्यामुळे त्यांना समजत नाही, त्याच्यामुळे आम्ही त्यांना वरती अलाउड करतच नाही. आणि आलं तरी त्यांनी त्यांची फॅमिली वगैरे घेऊन येतात, तर त्यांनी त्यांच्या जिम्मेदारीवर राहावं आणि त्यांची सुरक्षेसाठी म्हणजे त्यांनी त्यांची काळजी घ्यावी.
बरोबर. आपले वरे साहेबांनी खूप महत्त्वाचा संदेश दिलेला आहे की पावसाळ्यात जर यायचं असेल तुमच्या स्वतःच्या रिस्कवर या, कारण इथे जे ओढे आहेत म्हणजे वॉटरफॉल आहेत ते पावसाळ्यामध्ये खूप जोराने वाहत असल्याने आपल्याला जीवाला धोका होऊ शकतो. तर मी अंकुश वरे स्वागत करतो. जय भीम, नमो बुद्धाय.